धनगर आरक्षणासाठी धनगर समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. धनगर समाजाकडून पुन्हा एकदा मंत्रालयावरती आंदोलन करताना पाहायला मिळालं. त्यानंतर पुन्हा वर्षा बंगल्यावरती धनगर समाज कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचले होते. घोषणाबाजी केली गेली. पोलिसांनी या ठिकाणी धनगरांना रोखलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आजारी आहेत आणि त्यामुळे त्यांचे इतर कार्यक्रम हे रद्द करण्यात आलेले आहेत. मात्र या ठिकाणी धनगर समाज हा धनगर आरक्षणासाठी आक्रमक पाहायला मिळतो. आपण ही दोन दृश्य पाहतोय. एका ठिकाणी धनगर समाजाचे कार्यकर्ते जे आहेत ते वर्षा बंगल्याबाहेर मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर घोषणाबाजी करत आहेत, आंदोलन करतायत. तर दुसरीकडे आपण दृश्य पाहतोय, या ठिकाणी मंत्रालयातील जाळ्यांवरती उड्या मारण्यात आलेल्या आहेत, घोषणाबाजी करण्यात आली आहे. धनगर नेत्यांच्या प्रतिक्रिया समोर आल्यात, पाहूयात.
सर्वांना असं समजलं की हा शेवटची कॅबिनेट आहे आणि म्हणून ह्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये तरी आपला विषय मार्गी लागायला पाहिजे, म्हणून हे जे कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि त्यांना कळले की ही आजची कॅबिनेट पण कॅन्सल झालेली आहे आणि त्यामुळं यांच्या भावनांचा उद्रेक झाला आणि आजचं आंदोलन मंत्रालयात झालं. त्याच्यापैकी काही आमचे आंदोलक जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी वर्षावरती आले. ते वर्षावरती आंदोलनासाठी आले होते, ते मुख्यमंत्री म्हणून भेटायला आले होते किंवा ॲटलिस्ट उद्या जी कॅबिनेट होणार आहे त्यात ते आमचा विषय होणार आहे की नाही याच्यासाठी हे या ठिकाणी आले होते.
धनगर जमातीच्या काही तरुण मुलांनी जाळीवरती उड्या घेतलेल्या आहेत आणि सरकारकडं GR काढण्याच्या संदर्भातली मागणी केलेली आहे. सरकारकडे माझी हीच मागणी आहे की धनगर जमातीच्या भावनांचा विचार करून जो ST आरक्षण अंमलबजावणीचा GR आहे तो सरकारनं तात्काळ काढावा. त्यासाठी आता सुधाकर शिंदे समितीचा अहवालही काल सरकारकडे सादर केलेला आहे. तो अहवाल तात्काळ स्वीकारून सरकारनं त्याबद्दलचा निर्णय घ्यावा अशी मागणी महाराष्ट्रातील धनगर जमातीच्या वतीनं आहे.